कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी असं म्हणत पंढरपूरला कधीही न येता आपल्या कामातच विठ्ठलाला शोधणारे श्री संत सावता माळी महाराज यांच्या भेटीला दरवर्षीप्रमाणे आणि परंपरेप्रमाणे विठुरायाच्या पादुका आज पालखी सोहळा निघत आहे. पंढरपूर येथील आषाढी एकादशीच्या मुख्य सोहळ्यानंतर विठ्ठलाच्या पादुकांचा पालखी सोहळा आज सावता माळी यांना भेटण्यासाठी त्यांच्या गावी म्हणजे अरण या गावी ते मार्गस्थ होतात. असंही म्हटलं जातं की सावता माळी हे कधीच श्री विठ्ठलाच्या भेटीला पंढरपूरला आले नाहीत. माझ्या भेटीला असं सावता माळी कोण आहेत, माझ्या भेटीला का आले नाहीत हे पाहण्यासाठी श्री विठ्ठल स्वतः सावता माळी यांच्या भेटीला जात अशी आख्यायिका देखील सांगितली जाते. पंढरपूरच्या कळसे चौकातील म्हणजे कळसेवाडा येथील प्रकाश कळसे आणि प्रसाद कळसे यांच्या घरामध्ये असलेल्या पादुकांची महाआरती केल्यानंतर पालखीचे प्रस्थान होते. याबाबत आपण अधिक माहिती आपण महाराज आहेत आपल्यासोबत. महाराज, काय आहे या पाठीमागची आख्यायिका नेमकी?
हा पालखी सोहळा गेले 300 वर्ष चालू आहे आणि भगवंत आणि भक्त ह्याच्या भेटीचा सोहळा आहे. हा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा सोहळा आहे. भगवंत आणि भक्त यांच्यामधला हा सोहळा आहे. आणि आषाढी वारीचा मुख्य सोहळा झाल्यानंतर त्याच्यानंतर जे येणारे एकादशीला प्रस्थान असतं. येणाऱ्या एकादशीला देव कळशेवाड्यातून काशीकपडे मठात जातात.
कळसेवाडा आता इथे जे पादुका ठेवलेलं आहे, हे ठेवलेलं आहे, किती वर्षापासून ही परंपरा आहे?
हे कळसेवाडा आहेत, हे ते पादुका ठेवतो. हे तर 200 वर्ष झाली.
200.
200.
काय याच्या पाठीमागे नेमकं?
ह्याच्या पाठीमागे उद्देश म्हणजे काय आहे की ज्यावेळेस आम्ही सगळं हा कार्यक्रम जे समाप्ती करतो, हा सोहळाची सांगता होते. सांगता झाल्यानंतर आम्ही देव यांच्याकडे देतो. वर्षभर देवाचे पूजा वगैरे हे कळशीवाड्यात असते आणि इथून कासे कपड्याच्या मठामध्ये जातात, तिथे पूजा होते. तिथून पूजा झाल्यानंतर परत पादुका मंदिरात जातात आणि मंदिरातून प्रस्थान होऊन आरणकडे मार्गस्थ होतात. आरणमध्ये गेल्यानंतर मोठा कार्यक्रम असतो. मोठा सोहळा.
किती दिवस अरणमध्ये हा कार्यक्रम चालतो?
आरणमध्ये देव 4 दिवस असतात. मुख्य सोहळा अमावस्या दिवशी असतो, काला असतो. तिथे आरणकर गावकरी आणि सर्व शिंदेवाडा म्हणून शिंदेवाड्यामध्ये देव असतात. सर्व शिंदे समाज आणि आरणकर मंडळी मिळून जोरात नियोजन करतात.
आपल्यासोबत ज्यांच्या घरी पालखी आहेत त्या पालखी सोहळ्याचे त्यांचे पादुका आहेत, त्यांचे आपल्यासोबत आहेत.
हे प्रसाद कळसे.
काय आहे आता आपल्या इथे पादुका आहेत, दरवर्षीप्रमाणे निघते, या पाठीमागचं नेमकं किती वर्षापासून आपण अविरतपणे सेवा करतात?
संत सावतामाळी भेटीसाठी पांडुरंगाच्या पादुका पंढरपुरातून जाणं ही परंपरा आमच्या घरात 150 वर्षापासून आहे, त्याच्या अगोदरपासून आहे. आमच्या आजोबानंतर आमच्या वडिलांनी ती परंपरा पुढे चालवली आणि ती आता आमच्यापर्यंत आलेली आहे. आषाढी एकादशीनंतर 15 दिवसाच्या <clears throat> एकादशीला किंवा त्याच्या आदल्या दिवशी ह्या पादुका आमच्या घरून पारण भेटीसाठी जातात. इथून तो सोहळा अमावस्या सोहळा पार पडल्यानंतर नागपंचमीच्या आदल्या दिवशी ह्या पादुका परत पंढरपूरला आल्यावर ह्या वर्षभर पांडुरंगाच्या पादुका आमच्या घरी असतात.
काका, काय सांगाल, पादुका आपल्या घरी असते दरवर्षीप्रमाणे, आता देखील आता परंपरा ठेवत गेलेली आहे.
अजून इथून आम्ही परंपरा कायम ठेवू.
खरं तर 700 वर्ष झाली संत सावता महाराजांनी त्या काळात माझ्या कर्तव्यातनं माझी भक्ती, माझ्या कर्मातनं माझी भक्ती ही दाखवून देत कारण या ठिकाणी भाजी, मुळा, कांदा आणि स्वतःच्या शेतीमध्ये कष्ट करत त्या ठिकाणी विठ्ठलाची भक्ती केली आणि खुद्द विठ्ठल राया त्या ठिकाणी पंढरीचा पांडुरंग खुद्द त्या ठिकाणी सगळा वैकुंठवासी वैकुंठ सगळा ज्यावेळेस पंढरपूरला दर्शनाला येतो त्यावेळेस आषाढी झाल्यानंतर खुद्द पंढरपूरचा पांडुरंग त्या ठिकाणी संत सावता महाराजाला दर्शन देण्यासाठी जातो. ही सगळ्यात मोठी आख्यायिका आहे. आणि या निमित्तानं आज पंढरपूरवरनं रोपळे, रोपळ्यावरनं त्या ठिकाणी आष्टी आणि आष्टीवरनं आरण 3 दिवसाचा पंढरीच्या पांडुरंगाची पालखी प्रवास करते आणि 23 तारखेला त्या ठिकाणी दिवसभर कार्यक्रम आणि हा 6 दिवसाचा कार्यक्रम आहे. यामध्ये खूप मोठ्या संख्येनं भक्त भाविक त्या ठिकाणी सामील होत आहेत आणि संत सावता महाराजांच्या यासाठी महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व पालकमंत्री यांनी 150 कोटी रुपयेचा त्या ठिकाणी आपल्याला आराखडाला मंजुरी दिली आहे, अवर्ग दर्जा केला आहे आणि त्याचं खूप सुंदर असं काम आता पुढच्या काळामध्ये होणार आहे. त्यामुळं या आता येणाऱ्या काळामध्ये संत सावता महाराजांचं त्या ठिकाणी जे कार्य आहे, त्यांचे जे ओव्या आहेत, अभंग आहेत, ते जगभर त्या ठिकाणी प्रसिद्ध होतील. आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत तिथं असणारे गुरव ज्यांनी ह्या सगळ्या अभंग कव्या लिहिल्या त्या दोघांचं त्या ठिकाणी महत्त्व आहे. आणि आरणला आज त्या ठिकाणी आम्ही सगळेजण पायी चालत निघालो.
आज पंढरपूरवरून पांडुरंगाची पालखी आरण येथे श्री संत सावतामाळी येथे भेटायला जात असते. तरी मी गणेश निवृत्ती निंबाळकर, शेगाव दुमाला, बार्शी रोड इथे महाप्रसादाचा निवेद असतो पांडुरंगाच्या पालखीसाठी आणि ही आमची परंपरा 25-30 वर्षे झाले चालू आहे.
महाप्रसादाचा कार्यक्रम उरकून इथून पुढं जाते आणि ही परंपरा निंबाळकर कुटुंबियाची जवळजवळ एक 30-35 वर्षापासून चालू आहे आणि इथून पुढे ही अशीच अखंडित राहावी आणि ह्याचा मोठा भाग्योदय त्यांनाही मिळतो आणि त्यांच्याबरोबर इतर आजूबाजूच्या सर्व लोकांनाही मिळतो.